नमस्कार, मी Vasudev R Salvi. तर आज आम्ही गावावरून निघालो आहे मुंबईला जायला. तर आता आम्ही आलो आहे नाश्ता करायला. कुठलं हॉटेल आहे हे? राजापूरचं हॉटेल फेमस आहे, अंकिता, अंकिता पॅलेस. हे बघा, आता अंकिता पॅलेसमध्ये आहे आणि आम्ही निघालो आता मुंबई मुंबई. आणि हा माझा वाडीतच भेटला, आर्या ट्रॅव्हल्स. तुम्ही पाहू शकता आर्या ट्रॅव्हल्स. आणि गुरबाडे गावचे आहेत बाबू रानम म्हणून, त्यांची ही गाडी आहे आर्या ट्रॅव्हल्स. तुम्हाला बुक करायचं असेल तर मी तुम्हाला नंबर देऊ शकतो याच्यावरती, माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तेव्हा तुम्ही बुक करा. आर्या ट्रॅव्हल्स तुम्ही गाडी बुक करा. सर्व्हिस पण चांगलं आहे तुमचं, व्यवस्थित सर्व्हिस मिळेल तुम्हाला. काही असेल, तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर मला फोन करा, Vasudev Salvi म्हणून. मी तुम्हाला बुकिंग देऊ शकतो केव्हाही, वर्षाचे 12 महिने, बरोबर ना?
हो हो, नक्की.
धन्यवाद. मग अचानक भेट झाली. ती पण आमची आर्याच आहे आणि ही पण आर्याच आहे. तर आम्ही तिथे वॉशरूममध्ये गेलो तर याचा आवाज ऐकला, तर मी बोललो हा आमच्या वाडीतलाच आहे.
हो, चला चला, आमची गाडी सुट्टी आहे.
<laughs> हे चल.
धन्यवाद.
आर्या ट्रॅव्हल्स. आणि हा आहे बॉम्बे टू गोवा रोड, पाहू शकता. हे बघा, लक्झरी चालले आता. किती सुंदर आहे बघा आपलं कोकण, एक नंबर. थोडं रोडचं काम बाकी आहे अजून, बॉम्बे टू गोवा रोडचं. तर बघा त्याचं काम चालू आहे. इकडचं हा एक चालला, एक लाईन चाललेली आहे, दुसरी लाईनचं या साईडला काम चालू आहे. पाहू शकता. एक लाईन आहे, ही दोन लाईन आहे. म्हणजे आता मुंबई गोवा रोड जवळजवळ 80% पुरा झाला आहे. म्हणजे खेडचा बोगदा पण, कशी ते बोगदा पण दोन लाईन चालू केलेले आहेत, यायच्या पण जायच्या पण. तुम्ही चांगला आस्वाद घेऊ शकता रोडचा, मुंबई गोवा रोडचा. आणि बघा ना किती निसर्गरम्य आपला कोकण आहे. तुम्ही येवा कोकण आपलं जसा. आणि आता मी आलो आहे हॉटेल अंकिता पॅलेस, हे बघा हॉटेल अंकिता पॅलेसमध्ये राजापूरमध्ये नाश्त्यासाठी. आणि भजी खास ते चांगली मिळते, एक नंबर. तर धन्यवाद. मी मी काय माहिती आहे, थोडासा आतमध्ये होतो त्यामुळे मला व्हिडिओ करायला भेटला. आता मी आता राजापूरला आलो आहे ना नाश्ता आणि वॉशरूमसाठी, थोडासा व्हिडिओ करतो आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. आता मुंबई जातात गाड्या. मुंबई.
किती सुंदर रोड आहे बघा ना, एक नंबर रोड. आता राजा लांजा ते जवळ सावंतवाडीपर्यंत असा रोड झालेला आहे, एकदम ओके. म्हणजे कुठे असं काही नाही आहे, एकदम ओके झालेलं आहे. किंवा आता एक महालक्ष्मी ट्रॅव्हल्सची गाडी येते लक्झरी, बघू शकता. आता ट्रॅव्हल्सची तिकीट पण जास्त आहेत. आता मी 1000 रुपये बुक केली आहे, 1000 रुपये सीट. ठीक आहे, दगदग करण्यापेक्षा एक नंबर आहे, कारण ट्रेनला भरपूर गर्दी आहे सध्या. तेव्हा सगळे लक्झरीचे लाईन लागले बघा तुम्ही बघितलं बघा. आता संध्याकाळी 5, 5:30, 6 अशा टायमाने निघतात ह्या लक्झऱ्या. ती आता ती मला वाटतं लेफ्ट सिग्नलवरून नाश्ता करत चालली वाटतं. हे बघा, नाश्ता करत चालली ती गाडी. देवगड बोरिवली, वा, कोकणातील लाल परी देवगड बोरिवली नाश्ता करायला. What is this? ही विशाल, विशाल म्हणजे ट्रॅव्हल्स पहिला एक नाव होतं विशाल ट्रॅव्हल्स. ती पण चालली नाश्ता करायला. ही लिफ्टमध्ये आले बघा संध्याकाळी नाश्ता करायला इथे आणि जेवायला जवळजवळ लांजाच्या पुढे काय रत्नागिरीच्या आसपास. आणि हे आमची जय भवानी आमची लक्झरी. आता आम्ही कुठे उतरलो? आमच्या इथे पॅलेसमध्ये ना. तू काय प्यायलास रे? चाय प्यायलास?
वडापाव खाल्ला.
अच्छा, वडापाव पण खाला चोरून चोरून. हा, तू काय खालास?
चाय प्यायला.
चाय प्यायलो. मी काय नाही प्यायलो, कारण मी पियतच नाही.
हे बघ, नामदेवचा फोन दोनदा येऊन गेला, तुला नाही आला?
ठीक आहे, धन्यवाद.
आता टाक फोटो, हे बघ.
ट्रॅव्हलिंगला खरी मजा असते, हीच मजा असते. पण मी जेव्हा बसलो तेव्हा ते व्हिडिओ नाही केला, आता व्हिडिओ केला आहे मी.
हा, बोला सरकार. गाववाले निघाले, फोटो टाकले नाही.
व्हिडिओ कॉल केला आहे.
व्हिडिओ कॉल नाही केला. हा.
व्हिडिओ कॉल कर.
व्हिडिओ कॉल कर बोलतो. आहेत तुमच्या गाववाले दुसरे. हा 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 हा, तिकडून येत नाही. हा हा हा. हो.
साई पूजा आणि ही कुठे? खांडेकर.
अरे अर्जुन आहे खांडेकरा.
खांडेकर, खांडेकर पण इकडे आहेत. आणि साई पूजा. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय, वॉशरूमला चाललोय. जेव्हा जेवायला जाईल तर एक थोडा व्हिडिओ करेन, बाकी काय आम्ही झोपून जाणार. धन्यवाद.
मुंबई गोवा रोड. मुंबई आता, हा मुंबई गोवा रोड आहे. संध्याकाळचे वाजले 7.
हॉटेल लावली ना, मला काल तेच सांगितलं, हॉटेल लाव म्हणलं. हॉटेल लावली ना पब्लिक थोडं रिलॅक्स. हॉटेलला जाईपर्यंत पब्लिक रिलॅक्स होतो, त्यांना हालत खराब होते.
डायरेक्ट हॉटेलला गेलो ना, त्याला तास तुम्ही सगळा सगळा हॉटेलमध्ये मध्ये मध्ये थांबत जाते गाडी.
सुंदर आपलं कोकण बघा. इकडे पण एक हॉटेल आहे, हॉटेल दिल पार्क. नाश्ता नाश्ता हॉटेल दिल पार्क आहे भाई. सगळं राजापूर चालू आहे.
हॅलो.
हे पाठची लाईट आहे का
नाही, कुठलीच नाही.
अरे.
हा.
आले लांजा. आता आम्ही पोहोचलो लांजामध्ये. बघू शकता. हो हो. लांजा नगरी, लांजा नगरी.
लांजा मार्केट. भाजीपाला असं लावलेलं आहे बघा. हे बघा. आंबे पण आहे. लांजा मार्केट. नाईटचा रात्रीचा प्रवास. हे आहे आपले रत्नागिरी. आम्ही या हॉटेलमध्ये आलो जेवायला, पण जेवण पण बरोबर नाही आहे आणि अक्षरशः लूट आहे. फक्त फ्राय करून देतात जेवण, बाकी काय नाही करून आहे. आणि प्राईस पण जास्त आहे. आणि लक्झरीवाले जाणून बुजून एवढे हॉटेल असून इथे घेऊन येतात बघा. लक्झरी पार्किंग करायला पण जागा नाही आहे. हे बघा, म्हणजे ही अक्षरशः गरीब लोकांची लूट आहे. एवढे इथे गरीब श्रीमंत लोक नाही तिथे एवढं जेवण, आणि जेवण पण क्वालिटी मिळत नाही बरोबर, आणि ऑर्डर पण लवकर मिळत नाही, अर्धा तासाने ऑर्डर मिळते. तरी पण हे लोक इथे लक्झरीवाले इथे घेऊन येतात. ते काय इथं घेऊन येतात ते परमेश्वराला माहिती. तर ह्याचं काहीतरी लक्झरीवाल्यांनी जर आवाज उठवला पाहिजे.
हे बघा किती लक्झरी आहेत आणि किती पुरं हॉटेल ते पूर आहे, म्हणजे उभं राहायला जागा नाही, जेवायची गोष्टच वेगळी आहे. ते बघा किती लक्झरी आहेत बघा, पुरी लाईन लागली आहे. कमीत कमी 25 लक्झरी असतील बघा, जास्तच 50 एक. मग हे माणसं एवढी येतात तर जेवणार कुठे? काहीतरी विचार केला पाहिजे लक्झरीवाल्यांनी पब्लिकचा पण, आणि भाव पण अवाढव्य आहे. एवढासा फ्राईड राईस देतात 150 रुपये, व्हेज फ्राईड राईस 150 रुपये म्हणजे झालं काय? फक्त नुसता परतून देतात नुसता. तर याच्यावरती जर लक्झरी ट्रॅव्हल्सवाले जे करत असतील त्यांनी माझे हे बघून कमेंट करावी की खरं आहे की खोटं आहे ते. खरं अनुभवल्या गोष्टी आहेत, परत परत इथेच आणतात ते लोक. एवढी हॉटेल आहेत पण इथेच का आणतात ते मला समजत नाही. हे बघा, तर पब्लिकने जर लक्झरीवाल्या पब्लिकने जर कंप्लेंट केली तर बरं होईल.